नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण दुसरे मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण या प्रकरणाच्या अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये मूलद्रव्यांचे वर्गीकरण आणि डोबेनायरची त्रिके या दोन घटकांचा अभ्यास केलेला आहे. तर त्यामध्ये आपण हे शिकलेलो आहोत की मूलद्रव्यांचा शोध कधी किती साली लागला, सुरुवातीला किती मूलद्रव्य माहिती होती, कालांतराने आणखीन आणखीन मूलद्रव्य माहीत होत गेली, त्यांची संख्या वाढत गेली, त्यांचे गुणधर्म माहिती होत गेले आणि ही सगळी जी प्रचंड माहिती होती तर ती एका विशिष्ट पद्धतीमध्ये मांडण्याची गरज शास्त्रज्ञांना वाटायला लागली. त्या की ज्याच्या आधारे ती जर व्यवस्थित मांडलेली असतील, व्यवस्थित सुसूत्रितपणे त्यांची मांडणी केलेली असेल तर पुढील अभ्यासासाठी त्यांचा व्यवस्थितपणे उपयोग होऊ शकतो. म्हणून बऱ्याचशा शास्त्रज्ञांनी मग त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ह्या मूलद्रव्यांचं वर्गीकरण करायला सुरुवात केली. मग त्यातला जो पहिला आपण काय शिकलो, डोबेनायरची त्रिके. ह्या डोबेनायर शास्त्रज्ञांनी ही मूलद्रव्य त्रिकांच्या स्वरूपात मांडली. मग आज आपण न्यूलँड्सच्या अष्टकांचा नियम जो आहे, म्हणजे न्यूलँड्स या शास्त्रज्ञाने मूलद्रव्यांचे वर्गीकरण कशा पद्धतीने केले, त्याला त्याने नाव काय दिलं तर अष्टकांचा नियम असं त्याने त्याच्या मांडणीला, मूलद्रव्यांच्या मांडणीला नाव दिलं. ते आता आपण अभ्यासूयात. हे जे शास्त्रज्ञ होते जॉन न्यूलँड्स, हे इंग्लिश होते. त्यांनी एका वेगळ्या पद्धतीने अणुवस्तुमानांकांचा मूलद्रव्याच्या गुणधर्माशी संबंध जोडला. 1866मध्ये न्यूलँड्सने त्या काळी ज्ञात असलेली जी मूलद्रव्ये होती त्यांच्या अणुवस्तुमानांकांचा चढत्या क्रमाने मांडणी केली. म्हणजे हॅलोजन हा काय आहे, सर्वात हलका हे मूलद्रव्य आहे. मग त्याच्यानंतर जे थोडंसं ज्याचं अणुवस्तुमान जास्त आहे त्याच्यानंतर थोडंसं जास्त आहे, म्हणजे चढत्या क्रमाने अशा पद्धतीने शेवटी त्यांनी थोरियम हा मूलद्रव्य घेतलं. मग त्याच्यामध्ये त्यांना असं दिसून आलं की पहिलं आणि आठवं प्रत्येक जे मूलद्रव्य आहे, म्हणजे 1 ते 8 मांडणी झाली की परत त्याच्यानंतर जे जे पहिलं येईल म्हणजे नववं, नवापासून पुढे जे आठवं असेल ते, अशा प्रत्येक पहिल्या आणि आठव्या मूलद्रव्याच्या गुणधर्मामध्ये त्यांना सारखेपणा दिसला. म्हणून मग त्यांनी काय केलं की या मूलद्रव्यांच्या मांडणीमध्ये त्यांनी जे आपले संगीतातले 7 स्वर आहेत, सारेगम पदनी सा, तर हे जे स्वर आहेत यांच्या पद्धतीमध्ये या मूलद्रव्यांची त्यांनी मांडणी केली. म्हणजे पहिला स्वर काय आहे आपल्या संगीतातला? सा, आणि प ध नी, नी नंतरचा परत काय येतो? सा येतो. म्हणजे पहिला आणि आठवा सारखा, या पद्धतीची अशा पद्धतीची कल्पना घेऊन त्यांनी काय केली, ते आपल्या मूलद्रव्यांची मांडणी केली. मग त्याच्यामध्ये आता उदाहरण त्यांनी काय दिलेलं आहे की सोडियम आणि लिथियम, म्हणजे सोडियम जर पहिलं असेल तर लिथियम काय आहे? आठवं मूलद्रव्य आहे. मग दोघांचे गुणधर्म सारखे येतात. तशीच पुढील उदाहरण आहे मॅग्नेशियम, बेरिलियम आणि क्लोरीन आणि फ्लोरीनचं. तर मग म्हणून या नियमाला काय म्हणतात? अष्टकांचा नियम असं नाव दिलं, कारण पहिल्या आणि आठव्या मूलद्रव्याच्या गुणधर्मामध्ये त्यामध्ये सारखेपणा दिसून येतो. आता ही जी अष्टकातली त्यांनी मांडणी केली आहे ती आपल्याला ह्या पुढच्या तक्त्यामध्ये त्यांनी इथे मांडून दाखवलेली आहे. इथे त्यांनी काय केलेलं आहे, जे आपले भारतीय स्वर आहेत सारेगम पदनिसा, तसे पाश्चात्य स्वर कसे तयार होतात, डो रे मी फा सो ला टी हे त्यांचे सप्तसूर आहेत संगीतातले. त्यानुसार त्यांनी ती मांडणी केली आणि ही मूलद्रव्य इथे खाली त्यांनी मांडली. आता ह्या पद्धतीत त्यांनी जरी मूलद्रव्यांची मांडणी केलेली असली तरी या नियमामध्ये बऱ्याचशा त्रुटीसुद्धा आहेत, कारण हा नियम फक्त कॅल्शियमपर्यंत लागू होतो. न्यूलँड्सनी काय केलं की 7 गुणिले 8 म्हणजे 7 8 56 असे रकाने तयार केले. जसं आपण हे तक्ता कसा तयार केलेला आहे तसा त्यांनी 1 2 3 4 5 6 7 म्हणजे हे 7 आहेत थोडक्यात आणि हे उभे 8 असे त्यांनी ते तयार केले. आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय केले, त्याच्यामध्ये हे सगळे मूलद्रव्य बसवले. आता ही जी ज्ञात मूलद्रव्य होती त्या काळामध्ये, न्यूलँड्सच्या काळामध्ये, त्यातल्या त्यांनी काय केले, काही काही जागांवरती दोन दोन मूलद्रव्य बसवली. आता जसं इथे तुम्हाला हे एक CO आणि NIचं उदाहरण दिसतंय आणि CE आणि LAचं उदाहरण दिसतंय. त्याशिवाय त्यांनी काय केलं की जी काही भिन्न गुणधर्माची मूलद्रव्य होती ती पण काय केली, एकाच स्वराखाली ठेवली. म्हणजे आता तिथे त्यांनी काय केलं, CO आणि NI हे काय केले, ह्या डोच्या खाली ठेवले. पण तिथेच त्यांनी काय केलं, Cl आणि बोरॉन, BR, sorry, Cl आणि Br हे पण काय केले? हॅलोजन बरोबर ठेवले. म्हणजे इथे तुम्हाला दिसते बघा, हा हॅलोजन इथे पहिला दिसतोय आणि तिथेच खाली त्यांनी Cl आणि Br ठेवले. आणि याच्या उलट त्यांनी काय केलं की ह्या CO आणि Ni बरोबर जे ज्याचं साधर्म्य आहे गुणधर्मांचं, त्याला त्यांनी काय केलं, ह्या T या स्वराखाली ह्या Feला ठेवलं. म्हणजे Feचं साधर्म्य CO आणि NIशी आहे, तर त्यांनी काय केलं, ह्या टीच्या खाली, T या स्वराच्या खाली त्यांनी त्याला म्हणजे OS या अधातूंबरोबर ठेवलं. हे O आणि S काय आहेत? अधातू आहेत. त्याच्या खाली हा Fe ठेवला आणि Feचे गुणधर्म कोणाशी मिळते जुळते आहेत? CO आणि NIशी मिळते जुळते आहेत. त्यामुळे काय झालं, इथे ही एक त्रुटी निर्माण झाली. आणि त्यानंतर जे शोध लागलेले मूलद्रव्य होते, मग त्यांना सामावून घेण्यासाठी ह्या तक्त्यामध्ये, ह्या अष्टकांमध्ये जागाच राहिली नाही. आणि त्याच्यामुळे जे नंतरच्या काळात, न्यूलँड्सच्या नंतरच्या काळात जे काही मूलद्रव्यांचा शोध लागला ती ह्या तक्त्यामध्ये बसवता आली नाहीत आणि त्या अष्टकांच्या नियमात पण ती बसली नाहीत. त्यामुळे इथे ह्या पद्धतीच्या त्रुटी आपल्याला दिसत आहेत. तर अशा पद्धतीने आपण आजचा न्यूलँड्सच्या अष्टकांचा नियम अभ्यासलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.